अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात श्री क्षेत्र दगडवाडी येथे सर्व जाती धर्माचे श्रद्धास्थान असलेल्या दगडा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
आंबान सोडीला वारा गवारा, बाग लुटला सारा. देवीन सोडीला वारा गवारा, बाग लुटला सारा.
अंबन सोडीला वारा गवारा, बाग लुटला सारा. देवीन सोडीला वारा गवारा, बाग लुटला सारा.
ओ आंबान सोडीला वारा गवारा, बाग लुटला सारा. देवीन सोडीला वारा गवारा, बाग लुटला सारा.
अंबन सोडीला वारा गवारा, बाग लुटला सारा. देवीन सोडीला वारा गवारा, बाग लुटला सारा.
पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र दगडवाडी येथील दगडादेवी ही भाविक भक्तांच्या नवसाला पावणारी देवी म्हणून तिची परिसरात मोठी ख्याती आहे. अशा या दगडादेवीची चैत्र वद्य षष्ठीला मोठी यात्रा भरते. तर दगडादेवीच्या यात्रा उत्सवासाठी गावातील आणि परिसरातील सर्व जाती धर्मांचे लोक एकत्र येत मोठ्या उत्साहात साजरी करतात. या यात्रोत्सवानिमित्तानं भाविक भक्तांनी प्रवरा संगमावरून कावडीने पायी चालत आणलेल्या गंगाजलाची आणि पालखीची ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात स्वागत करत गावातून मिरवणूक काढली. यावेळी अबालवृद्धांनी डीजेच्या गाण्यावर मनमुराद आनंद लुटला. तर यावेळी पालखीचे दर्शन गुरुवर्य बद्रीनाथ महाराज तनपुरे, सत्यभामा तनपुरे यांनी घेतलं असून भाविक भक्तांनी आणलेल्या पवित्र गंगा जलानं दगडादेवीला जलाभिषेक करण्यात आला. तर गावातील आणि परिसरातील भाविक भक्तांनी दगडादेवीचं दर्शन घेतलं. या यात्रोत्सवानिमित्तानं येणाऱ्या भाविक भक्तांसाठी भोजन, पिण्याचे पाणी, बैठक व्यवस्थेची सोय श्री क्षेत्र दगडादेवी सार्वजनिक ट्रस्टच्या अध्यक्षा आशा शिंदे, उपाध्यक्ष सुखदेव काळे, सचिव मुरलीधर शिंदे, विश्वस्त बापू शिंदे, देविदास शिंदे, साहेबराव शिंदे, मारुती शिंदे, साहेबराव काळे, संपत शिंदे, कैलास शिंदे, वंदना शिंदे, निर्मला तनपुरे, कमल पवार, सोनाली कराळे, कमल दुधाडे यांनी केलं असून सरपंच स्वाती शिंदे, उपसरपंच माई शिंदे, निर्मला तनपुरे, आशा शिंदे, गीता काळे, सचिन शिंदे, अशोक शिंदे, जालिंदर पवार यांच्यासह ग्रामस्थांनी यात्रा कमिटीला सहकार्य केले. तर देवीला बकरे कापण्याची प्रथा राष्ट्रसंत तनपुरे बाबांनी बंद करून देवीला पुरणपोळीचा नैवेद्य देण्याची प्रथा सुरू केली. तसंच करमणुकीचे कार्यक्रम बंद करून कीर्तनातून समाज प्रबोधन केले, अशी माहिती गुरुवर्य बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी दिली.
महान तीर्थक्षेत्र श्री दगडवाडी ही वैकुंठवासी परमपूज्य श्री संत तनपुरे बाबांची जन्मभूमी आहे. बाबांचं आराध्य दैवत आणि कुलदैवत ही तुळजा भवानी, माहूरगड, कोल्हापूर, वणी अशी साधारण शक्ती 3.5 पीठं आहेत. त्या पीठाचा एक अंशात्मक भाग जागृत देवस्थान म्हणून दगडवाडीचं नाव घेतलं जातं. बाबांनी मंदिराला भव्यता यावी या दृष्टिकोनातून ज्यावेळेस मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं, त्यावेळेस या देवीची मूळ शिळा कुठपर्यंत आहे याचा पत्ता लागला नाही. असं मुळातच खडक लागला, परंतु शिळा त्याच्यात इतकी सामावलेली होती. अशा प्रकारचं जागृत असणारं मूळपीठ असणारी ही देवी बाबांना जर थेट हिमालयापर्यंत नेऊ शकते, चतकोर भाकरी करता उभा राहणारा माणूस कोट्यावधी रुपयाचं अन्नदान करू शकतो, ते केवळ देवीच्या सामर्थ्याच्या जोरावर. वारकरी संप्रदायाची छत्रपती शिवरायांच्या विठ्ठलाच्या रुक्मिणीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हिमालयापर्यंत नेण्याचं काम केलं, तर याच दगडवाडीमध्ये पूर्वी यात्रा फार परंपरेने आलेली आहे, परंतु वेगळ्या स्वरूपाची संपन्न होत होती. तमाशाही आवर्जून येत होता, त्यानंतर हिंसाही आवर्जून होत होती, त्याला थांग पत्ता नव्हता. परंतु बाबाने संकल्प केला आणि आपण हे करूया असं ग्रामस्थांच्या चरणी प्रार्थना केली, तेव्हापासून हिंसा बंद. आणि त्यानंतर वेशीच्या आतमध्येच काय, शिवाच्या आतमध्ये देखील बकरू पडलेलं नाही. थोडंफार मागं पुढं होतं, काही बाहेरून आणून इथं खायचे, तेही देखील बंद झालं, कारण माळीमध्ये सगळे बांधून टाकले. संपूर्ण गाव माळकरी आहे आणि वारकरी आहे, हे नीट लक्षात ठेवा. आणि आज हा वारकरी हा असणारा शेतकरी हेच देशाचं खरं वैभव आहे. आणि इथेच बाबाने परिवर्तनाची दिशा सुरू केली, क्रांतीची दिशा सुरू केली. म्हणून यात्रा होतात, नाही असं नाही, पण दगडवाडीची यात्रा ही सामाजिक प्रबोधनाच्या कार्याची आणि धार्मिकतेची अशी दोन्हीची दुधामध्ये साखर अशी दोन्हीची परंपरा लाभलेली ही यात्रा आहे. आणि आज जर आपण यात्रेचं स्वरूप लक्षात घेतलं तर तमाशाच्या ऐवजी कीर्तन या यात्रेमध्ये आहे आणि बाबाने तो नियम चालवला आणि त्यानंतर आजही गावकरी त्या नियमाचं पालन करतात आणि यात्रेला कीर्तन या ठिकाणी होत असतं.
तर सायंकाळी गावातून पालखी मिरवणूक काढत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. तसंच दुसऱ्या दिवशी सकाळी कलावंतांच्या हजेऱ्या झाल्या. तर यात्रेची सांगता जंगी हंगाम्यानं झाली. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.